इतिहासामध्ये क्रूरकर्म्या औरंग्यानं शंभूराजांच्या केलेल्या छळाची कहाणी जनतेपुढे आणण्याच्यासाठी आजवर यापूर्वी अनेकदा प्रयत्न झाले आहेत. प्रयत्न ऐतिहासिक दस्तावेजांमध्ये आहेत, प्रयत्न कलाकृतींमध्ये सुद्धा आहेत, पण हे सगळे प्रयत्न इतिहासात नोंदवले गेलेले असताना कोल्हेंना मात्र हे काहीही जनतेपुढे आणावं असं वाटत नाही. आणि नेमकं हे घडत असताना ते शरद पवारांच्या छत्रछायेखाली असतात. म्हणूनच समाज माध्यमात प्रश्न उपस्थित होतो की औरंग्याचं क्रूर कर्म न दाखवण्यासाठी शरद पवारांनी अमोल कोल्हे यांना रोखलं का? या प्रश्नाचं उत्तर अमोल कोल्हेंनी त्यांच्या यूट्यूबवरच्या व्हिडिओत दिलं आहे.
माननीय पवार साहेबांनी कधीही शब्दानही अमुक प्रसंग दाखवा, अमुक प्रसंग दाखवू नका असं सांगितलेलं नव्हतं. किंबहुना पवार साहेबांनी त्यावेळी मालिका पाहिलीच नव्हती. पवार साहेबांनी पहिल्यांदा मालिका पाहिली ती कोविडच्या काळामध्ये, जेव्हा मालिकेचं पुन्हा प्रक्षेपण झालं त्यावेळी Sharad Pawar साहेबांनी पहिल्यांदा स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका संपूर्ण पाहिली. त्यामुळे यामध्ये Sharad Pawar साहेबांचा हात होता आणि म्हणून कुणाला तरी खुश करण्यासाठी मालिकेचा हा शेवट दाखवणार हा धादांत खोटा प्रचार आहे.